शहरात झालेला विकास ज्यांना पावत नाही त्यांनी खोटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा केविल व्हायना प्रयत्न केला असला तरी या घटनेतील आरोपींचे विवेक कोल्हे यांची किती निकटचे संबंध आहे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष कृष्ण आढाव व शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी पत्रकार परिषदेत फोटो दाखवत विवेक कोल्हे यांचा भांडाफोड केला आहे या पत्रकार परिषदेच कारण असं की आपण सर्वांना माहिती की दिनांक पंधरा सप्टेंबरला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये कोपरगाव शहरामध्ये पाच नंबर तळ्याच जलपूजनाचा कार्यक्रम आमदार शकुष दादांच्या नेतृत्वाखाली पार पडला अतिशय चांगलं वातावरण आनंदाचा उत्साहाचा असताना या कोपरगाव मध्ये दुर्दैवी घटना घडली या कोपरगाव शहरामध्ये गोळीबाराचा प्रकार स्वामी समर्थ मंदिरात अस तिथं घडला आणि तो जो घडलेला गुन्हा आहे तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक एकमेकांच्या वादविवादातून हो झालेला आहे परंतु त्या गुन्ह्याचा आधार घेऊन आमचे नेते माननीय आशतोष दादा काळे यांच्यावर आणि सबंध पार्टीवर आरोप करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला आणि त्या निमित्त आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही खुलासे आणि काही गोष्टी कोपरगावच्या नागरिकांच्या निदर्शनास आणण्यासाठी खरेदी पत्रकार परिषद घेतली विरोधकांनी सांगितलं की जो गुन्हेगार आहे तो मान्य अशी तो दादांचा कार्यकर्ता आहे कार्यकर्ता असणं आणि गुन्हेगार असणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहेत याचा लांब पर्यंत नेत्याशी कुठलाही संबंध नसतो गुन्हेगाराला कोणती जात नसते धर्म नसतो किंवा गुन्हेगाराला कोणता पक्षही सुद्धा नसतो तो विषय चालू असताना रेशन दोन नंबर धंदे याच्या संदर्भात सुद्धा आरोप प्रति आरोप करण्यात आले मी आपणास आणि कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणून इच्छितो कि या कोपरगाव मध्ये रेशन दुकान किंवा रेशन दुकानदार जे आहेत त्याची संख्या एकशे तेरा संख्या रेशन दुकानदार आणि एक त्याच्यामध्ये एकशे तेरापैकी जवळजवळ शंभर रेशन दुकानदार हे कोले कुटुंब किंवा कोले पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज काम करत आहे रेशन दुकान गोडाऊन जे वाहतुकीच जो ठेका आहे तो राजू होन म्हणून यांनी घेतलेला आहे त्यांचे वडील हे त्या कारखान्याचे कर्मचारी आहे आणि हा स्वतः राजू होन सुद्धा पार्टी यांचा कार्यकर्ता आहे त्याचप्रमाणे या रेशन संघटनेचे जे अध्यक्ष आहेत सरमळ म्हणून हे खोले पार्टीचे माझी जिल्हा पार, सॉरी पंचायत समिती सदस्य आहेत आणि मग हे लोक जर त्यांचे आहेत एकशे तेरा दुकानदार हे त्यांचे कार्यकर्ते आहेत आम्ही असं म्हणायलाच पाहिजे जसं त्यांनी आमच्या नेत्यावर आरोप केले आम्ही सुद्धा हे म्हटलं पाहिजे का रेशन घोटाळा सुद्धा यांच्याच लोकांनी यांच्याच नेत्यांनी केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे मी कोपरगावच्या जनतेला याच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आता इलेक्शनचा काळ आरो प्रति आरोप मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणास पासून दोन हजार चोवीस पर्यंत मान्य आमदार आशुतोष दादांनी प्रचंड मोठा निधी या कोपरगाव शहरासाठी तालुक्यासाठी आणला अनेक काम जे मागे पंचवीस तीस वर्षात झाले नाही असे काम अशी तो दादांनी त्यांच्या निमित्त आणि मग कुठंतरी बोलायला जागा राहिली नाही ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची याच अनुषंगाने त्यांचं विरोधकांचं काम चालू आहे आणि जो गुन्हा याच्याशी नेत्याचा काही संबंध नाही आमदार साहेबांचा काही संबंध नाही अशा गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचं काम विरोधक करतायत हे अतिशय निंदनीय आहे निंदनीय गोष्ट आहे निंदनी आपणा सर्वांना माहिती काळे साहेब असतील अशोकदादा असतील आता आमदार साहेब आहेत या सर्वांनी आजपर्यंत गुन्हेगारीला किंवा वाईट धान्यांना कुठेही धारा दिल्या नाही आणि म्हणून ही जी बदनामी चाललेली ही थांबवली पाहिजे नाही याला आम्ही अजून जोरदार प्रतिउत्तर देऊ या बात मी त्या दिवशी आमदार साहेबांनी सांगितलंय की जर आता परत जर असे काही आरोप केले तर त्यांच्यावर खटला दाखल करतो आणि कार्यकर्ता म्हणून मी खटला दाखल होईल आम्ही उतरून आमच्या नेत्याबद्दल जर काही वाईट साईट शब्द वापरले तर आम्ही रस्त उतरून याच्याविषयी आंदोलन करू एवढं मी सांगतो बाकीची माहिती आपल्याला आमचे शहराध्यक्ष सुनील भाऊ देतो पंधरा तारखेला त्या कोपरवा शहरामध्ये ज्या लोकांना जी प्रतीक्षा होती की पाच नंबर तळायचं लवकरात लवकर जलपूजन झालं पाहिजे ते पंधरा तारखेला जलपूजन झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाढू सरकली आणि त्यानंतर त्यांनी विचार केला की कोपरगाव शहरामध्ये जे वातावरण झालं होतं की आमदार आशुतो दादा काळे यांनी गेल्या पंचवर्ष पाच वर्षामध्ये जे कोपरगाव शहरामध्ये विकास कामं केले आणि गेली बऱ्याच वर्षापासून को या कोपरवा शहरामध्ये पाण्याची जी दयनीय परिस्थिती होती त्या दयनीय परिस्थितीवर आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यामुळे मात झाली आणि या कोपरवा शहरामध्ये लोकांना तीन दिवसाठ पाणी मिळेल या भीतीने भय या विरोधकांनी आमदार आशुतोष दादा काळे यांनी यांना विचित्र विचित्र पद्धतीचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले गेल्या गोळीबार आता तो गोळीबार झाला एक पंधरा दिवसापूर्वी त्यावेळेला एका कार्यकर्त्याचा आमदार आशुतोष दादा काळे यांच्याविरोधाचा फोटो होतो तो फोटो तथाकथित नेते कोपरगाव शहराचे त्यांनी असं दाखवला आणि आमदार अशी तो दादा काळे यांचा या गुन्हेगारी लोकांशी संबंध आहे असं त्यांनी दाखवण्याचा जो प्रयत्न केला मला तुमच्या माध्यमातून या कोपरवाव शहरातील जनतेला एक सांगायचं आहे की या कोपरवाव शहरामध्ये जो काही गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जे काही आरोपी पकडले गेले त्या आरोपीचे ई एफ आय आर याच्यामध्ये काय एकच आरोपी किंवा दोनच आरोपी नव्हतं याच्यामध्ये सात आठ लोकांवर आरोप झालेले आहेत त्यातील एक आरोपी आहे हा जो आरोपी आहे याच्याबरोबर संबंधित नेत्याचा फोटो आहे आणि हे सुद्धा या गोळीबारामध्ये आरोपी आहे या आम्हाला तुमच्या माध्यमातून या कुपर्व शहर जनतेला दाखवायचं आहे त्यानंतर मागच्या पंचवर यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुसरा जो आरोपी होता त्याच्यावर गोळीबार झाला असं ते म्हणतात हा त्याचा फोटो मागच्या निवडणुकीला एकोणस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला हा त्यांचा प्रचार करताना दिसत आहे त्यांचा तो कार्यकर्ता आहे आणि बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारीचे गुन्हे दाखल आणि त्यांनी जी इंस्टाग्राम याला त्याला जी बाईट दिली त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की यामध्ये आमदार अशी तो दादा काळे यांचा काही दोष नाही त्यांना काही माहित नाही त्यानंतर दुसरी बाईट आली त्याच्यामध्ये त्यांनी आमदार साहेबांचं नाव घेतलं मग त्याला पैसे पुरून नाव घेण्यात आलं का त्याला दमदाट्यातून नाव देण्यात घेण्यात आलं हे आम्हाला माहिती नाही पण ह्याच्या प्रकारचं जे काही चाललं या कोपरगाव शहरामध्ये काळे परिवाराचं आजपर्यंत इतिहास आहे की काळे परिवाराने आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये कधीच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिलेला नाही गुन्हेगारी लोकांशी कधी संबंध ठेवलेले नाही पण आमदार दादा काळे यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये या कोपरगाव शहरामध्ये जो पलट केला आणि कोपरगाव शहरामध्ये जे बदल घडवला पंच्या मध्ये म्हणजे मागच्या पंचवार्षिकला या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून ठेवलेलं होतं आज कोपरगाव शहरातील सगळ्या रस्ते झालेले पाण्याचे तळे झालेले असे बरेचसे काम झालेले अशा प्रकारचे झालेला असताना फक्त आमदार साहेबांची प्रतिमा मलिन करण्यासाठी या लोकांनी जो आरोप केला आहे त्याचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आम्ही निषेध करतो आम्ही बराच कंट्रोल केला म्हणत होतं जाऊ द्या बाबा यांनी आमदार साहेबांची प्रतिमा आमदार साहेबांना या तालुक्यामध्ये या शहरामध्ये सर्वसामान्य लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे लोक ओळखतात एक स्वच्छ प्रतिमा असलेला माणूस आहे आपण या माणसाचा कधीच पराभव करू शकत नाही या भयाने झालेले लोक यांनी आमदार साहेबांवर जे काय बेछूट आरोप केलेले आता तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलं त्यांनी एक फोटो दाखवला आम्ही चार फोटो दाखवले या पद्धतीत आम्हाला तुम्हाला एक कोपरवा शहरातील जनतेला दाखवायचं होतं बस एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो रोजगाराच्या विषयी आमदार आशुतोष दादांनी दोन हजार एकोणावीसला जो शब्द दिला होता माझे माझ्या मतदारसंघात मी रोजगार वाढीसाठी प्रयत्न करेल त्याला अनुसरून आशुतोष दादांनी आता आपल्याकडे सोनेवाडीला जी एम आय डी सी मंजूर झालेली आहे त्या कोपरगाव तालुक्यातले काही भाग आहेत त्यासाठी आशुतोष दादांनी केलेले प्रयत्न आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहेत त्याचप्रमाणे राहिला रोजगाराचा विषय रोजगार मेळावे होत राहतात आमच्या माहितीनुसार दोन हजार तेरा चौदालाही विरोधकांनी आधी एक रोजगार मेळावा घेतला त्यावेळी असे अनेक जणांचे फॉर्म भरून घेतले त्यापैकी कि किती जणांना नोकऱ्या मिळाल्या किती जणांना जॉब मिळाली त्याचाही काही थांब अजून कुणाला लागलेला नाही तसाच प्रकार आता काहीसा होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे